सरकारनं असं ठरवलेलं दिसतंय, जी मला माहिती मिळते आहे आणि ही खूप इंटरेस्टिंग आहे, की 26 नोव्हेंबरच्या आधीच, म्हणजे विधानसभा विसर्जित होण्याआधीच निवडणुका होऊ देत आणि त्याच्या आधीच सरकार येऊ देत. म्हणजे पहिलं गृहीतक जे आहे की 10, 12, 15 नोव्हेंबरच्या दरम्यान मतदानाची तारीख येईल विधानसभेच्या आणि नंतर मग पुढे 8 दिवस हे सरकार स्थापनेला आहेतच, असा तो विषय होईल. कारण आधीच निवडणूक लांबली गेलेली आहे. जी चर्चा सर्वत्र सुरू झालेली आहे की हरियाणाबरोबर महाराष्ट्राची निवडणूक घेतली जात नाही, याचा अर्थ सरकार पळ काढते आहे निवडणुकीपासून महायुती, त्या परसेप्शनला रोखताना नाकीनऊ येत आहेत. कालही devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे हे भाजपचे नेते पक्षश्रेष्ठींना भेटायला गेले होते, तिथेही हीच चर्चा झाली आहे. म्हणतात की महाराष्ट्राच्या निवडणुका ह्या घ्याव्या लागतील. मग अशा वेळेस परसेप्शन जर का सरकारच्या अगेन्स्ट असेल, जे महायुतीच्या अगेन्स्ट असेल, जे लोकसभेला दिसलं ते बदलायचं असेल तर काय, मग महिला लाडकी बहीण योजना, तिचे लाभार्थी 2 कोटीपर्यंत करायचे, त्यांना 7,500चा हप्ता त्यांच्या बँकेत जमा होईल हे बघायचं. दुसरं म्हणजे शेतकरी आणि तिसरं म्हणजे रेशन कार्ड धारक. या 3 कॅटेगरीजवरती इतका भर द्यायचा की लाभार्थ्यांची संख्या वाढवून मग जातीपातीची जी समीकरणं आहेत, मराठा विरुद्ध ओबीसी किंवा जरांगे फॅक्टर जे आहे त्यावरती मात करायची आणि विरोधकांचं काही नॅरेटिव्ह असेल महाराष्ट्र धर्म किंवा शिव फुले शाहू आंबेडकर, शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी, त्याच्यावर मात करायची. असा एक प्लान महायुतीचा वर्कआउट होऊ शकतो. आणि त्याचाच भाग म्हणून जसं मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं सांगितलं, तसंच आता शेतकऱ्यांसाठी आपल्याला माहिती आहे की PM किसान योजनेबरोबरच मागच्या वर्षी जून महिन्यात महाराष्ट्र सरकारनं, महायुती सरकारनं नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. त्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे मागच्या एप्रिलपर्यंत 6,000 रुपये 3 हप्त्यांमध्ये दिले गेले. त्यासाठी जवळपास 5,512 कोटी रुपये खर्च केले होते. आता काल सरकारने एक GR काढलेला आहे, महायुती सरकारनं. त्या GR अंतर्गत एप्रिल ते जुलै या 4 महिन्यांसाठीचा जो 2,000चा हप्ता आहे तो 1 कोटी 20 लाख शेतकरी जे लाभार्थी आहेत नमो शेतकरी महासन्मान योजनेचे राज्याअंतर्गतले राज्य सरकारचे लाभार्थी जे आहेत त्यांना तो दिला जाणार आहे. 2,000चा हप्ता एप्रिल ते जुलै 2024 या वर्षीचा जो राहिला आहे तो पहिला हप्ता असेल चालू आर्थिक वर्षाचा आणि तोही निवडणुकीच्या आधीच येतोय. म्हणजे त्यासाठी सरकारनं काल 2,041 कोटी 25 लाख रुपयांचा निधी याला मंजुरी दिलेली आहे. म्हणजे 1 कोटी 20 लाख शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये आता नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै 2024चा म्हणजे या वर्षीचा पहिला हप्ता हा पडणार आहे 2,000चा 1 कोटी 20 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. आणि त्यासाठी 2041 कोटी 25 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा GR काल राज्य सरकारने काढला. या व्यतिरिक्त मागच्या वर्षीचा जो हंगाम आहे, म्हणजे जसं की मनोज जरांगे फॅक्टरचा सर्वाधिक फटका किंवा मराठा कुणबी OBC याचा सर्वाधिक फटका हा मराठवाडा आणि विदर्भामध्ये बसला आणि जळगाव जिल्हा फॉर एक्झाम्पल. तर हे जे आहे मराठवाडा, विदर्भ आणि जळगाव जिल्हा यामध्ये कापूस आणि सोयाबीन जळगावमध्ये कमी, पण मराठवाडा आणि विदर्भामध्ये जो कोरडवाहू पट्टा आहे तिथे कापूस आणि सोयाबीनचं पीक हे जास्त पेरलं जात आहे. आणि म्हणून मग 2023चा जो खरीप हंगाम आहे त्याचा बोनस म्हणून तो आत्ता लवकरच 5,000 प्रति हेक्टर इतका बोनस हा कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी जे आहेत त्यामध्ये निकष ठरतील, पण त्यांना 5,000 रुपयांचा बोनस द्यायचा असं ठरलेलं आहे. म्हणजे जेवढं उत्पन्न झालं असेल त्यामध्ये ठराविक 2 हेक्टरपर्यंत, 3 हेक्टरपर्यंत तर किमान 5,000ची रक्कम पर शेतकरी ही कोरडवाहू शेतकरी कापूस आणि सोयाबीन उत्पादक गेली पाहिजे. अशी योजना लवकरच महायुती सरकार जाहीर करत आहे, ती सुद्धा शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी आणताय. म्हणजे महिलांपाठोपाठ लाडकी बहीण योजना, त्या पाठोपाठ आता शेतकरी लाभार्थी व्हावेत यासाठी त्यांना पहिला हप्ता नमो महासन्मान योजनेचा आणि त्याचबरोबर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000चा किमान प्रति हेक्टरी म्हणून बोनस द्यायचा असा विषय हा सरकारने हाती घेतलेला आहे. थोडक्यात जातीपातीची समीकरणं आणि विरोधक जे नॅरेटिव्ह सेट करतायत त्याच्यावरती मात करण्यासाठी लाभार्थ्यांना खुश करणे, पण यामध्ये खरंच हे 3 महिने निघतील का? आणि हे 3 महिन्यांमध्ये विरोधक काही हात बांधून बसणार नाही. म्हणजे काल मल्लिकार्जुन खरगे हे मुंबईत आले होते, उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना घेऊन त्यांचा महामेळावा षण्मुखानंद सभागृहामध्ये झाला. तिथं मल्लिकार्जुन खरगेंनी जी हेडलाईन दिली की महाराष्ट्राचं मी अभिनंदन करतो की त्यांनी देश हुकुमशाहीच्या हातात जाण्यापासून वाचवला देशाला आणि मोदी शहांच्या हातातनं महाराष्ट्राला वाचवा असं ते म्हणाले. म्हणजे विरोधक त्यांचे नॅरेटिव्ह सेट करत राहतील. सरकारकडं आता योजना आहेत, म्हणजे महायुतीकडं ते सत्ताधारी पक्ष आहेत, त्यांच्या हातात सत्ता आहे आणि जोवर आचारसंहिता लागत नाही तोवर ते जे जे म्हणून देऊ शकतात त्याला काही कोणी आडकाठी करू शकत नाही, चॅलेंज करू शकत नाही. नंतर ते आर्थिक डबघाईला राज्य आलं का, 8 लाख कोटींपर्यंत कर्ज जात आहे का, GDPच्या 4.75% सध्या फिस्कल डिफिसिट म्हणजे राजकोषीय तूट गेली आहे, त्याची पर्वा कोणालाच दिसत नाही. पण सांगायचं तात्पर्य असं आहे की जसं सचिन म्हणतोय, पुढचे 3 महिने हे महायुतीसाठी कसोटीचे आहेत आणि विरोधकांनाही महायुती हातात तिजोरी असल्यामुळे आणि तिचा हात सैल असल्यामुळे मुख्यमंत्र्यांचा विरोधकांची सुद्धा तेवढीच कसोटी आहे.